नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव 10,000वर स्थिर आहेत. अशातच आपण काही बाजार समितीने 10,000च्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती देवणी या ठिकाणी 11 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,270 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,255 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 10,818 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी 12 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 9,045 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 17 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 9,200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी 100 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 9,491 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 3,368 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,050 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी 83 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 9,800 रुपये क्विंटल जाते लाल तूर.